लोकसभेला मिळालेला अनुभव आणि आगामी विधानसभेची चाहूल लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीने कमबॅक करण्यासाठी तयारी सुरू केली असल्याचं दिसतंय. सध्या राज्यात मराठा ओबीसी वाद उफाळून येताना दिसतोय. याच अनुषंगाने prakash ambedkar यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचेच लक्ष लागलेले होते. सोबतच prakash ambedkar यांना देखील भूमिका घेण्यासाठी सध्याची वेळ चांगली आहे असं बोललं जात होतं. त्याच अनुषंगाने वंचितने छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडी आयोजित आरक्षण हक्क परिषदेतील ठराव जाहीर केलेत. आता हे ठराव कसे महत्त्वाचे ठरतील, यामुळे मराठा समुदाय आणि ओबीसी समुदाय कसा रिॲक्ट करेल आणि नेमके ते ठराव काय आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आदिती. यातला पहिला ठराव काय सांगतो बघूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणावीसशे वीस साली सायमन कमिशन पुढे साक्ष देताना भारतात बहुजन समाज म्हणजेच S C, S T, O B C यांना आरक्षणाची मागणी केली. परंतु शाहू महाराजांनी स्वतःच्या राज्यामध्ये एकोणावीसशे दोन साली आरक्षण लागू करून एक सामाजिक क्रांती घडवली. राज्यव्यवस्थेमध्ये एस सी, एस टी आणि शूद्र यांना प्रशासनामध्ये स्थान नव्हतं. ते स्थान मिळवण्याचा मार्ग शाहू महाराजांनी मोकळा केला. यासाठी शाहू महाराज हे नेहमीच बहिष्कृत आणि नाहिरे वर्गाचे सदैव मार्गदर्शक आणि वंदनीय राहतील. अजूनही या समूहाचा सहभाग सत्तेमध्ये होऊ नये अशी विचारसरणी जिवंत आणि कार्यरत आहे. तेव्हा आरक्षणवादी आणि समतावादी भूमिका नुसती शब्दांनी नाही तर कृतीने सुद्धा एस सी, एस टी आणि शूद्र यांनी अंगीकारली पाहिजे असा ठराव ही परिषद करत आहे. आता या ठरावातून एस सी, एस टी वर्गाला सरळ सरळ टार्गेट केलेलं दिसून येतं, कारण या समुदायातील लोक वंचितचे मुख्य मतदार आहेत. त्यामुळे पहिला ठराव त्यांना पुढे ठेवून घेण्यात आला असावा. यातला दुसऱ्या ठरावात ते म्हणतात की आरक्षण हा देशातील वंचित, शोषित, नाहिरे वर्गाचा प्रतिनिधित्व मिळवण्याचा मार्ग आहे. मात्र केंद्र सरकार आणि राज्य सरकार आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात कायम टाळाटाळ करीत असल्याचे दिसून येते. आरक्षणाची प्रामाणिक आणि प्रभावी शंभर टक्के अंमलबजावणी करण्यात यावी आणि आजवरचा सर्व अनुशेष भरून काढावा असा ठराव ही परिषद करत आहे. आता ज्या समाज घटकांना आरक्षण आहे त्या सगळ्यांना यात टार्गेट केलेलं दिसतंय. त्यानंतर यामध्ये मागासवर्गीय आयोग स्थापन करणे, ओबीसी समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी इम्पेरिकल डेटा सादर करणे आणि एस टी एस सीच्या आरक्षणाला धक्का न लागता पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण न देण्यासंदर्भात भूमिका घेतलेली आहे. अर्थात यातून वंचित ओबीसी समाज घटकांच्या बाजूने भूमिका मांडताना दिसत आहे. सोबतच केंद्रातील मोदी सरकारने इंदिरा सहानी या खटल्याबद्दलही पुनर्विचार केला असावा आणि इंदिरा सहानी खटल्याची सुनावणी नऊ न्यायाधीशांसमोर घेण्यात आली असेल तर आणखीन मोठं खडपीठ घेऊन पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडावी आणि त्यासाठी ओबीसींची स्वतंत्र जनगणना करावी असा ठराव देखील यामध्ये आपल्याला दिसून येतो.
यानंतरचा ठराव विधानसभा निवडणुकीच्या संदर्भाने अत्यंत महत्त्वाचा ठरतो, कारण यामध्ये असा उल्लेख आहे की आरक्षण हा सामाजिक विषमता नष्ट करण्यासाठीचा भारतीय संविधानाने दिलेला गंभीर सामाजिक कृती कार्यक्रम आहे. त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे कायद्याने दिलेल्या नियमानुसार झाली पाहिजे. परंतु गेल्या एक वर्षापासून गरीब मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्रे देण्यात येत आहेत. कायद्याच्या कसोटीवर जे टिकणार नाही असे काम सत्तेचा दुरुपयोग करून करण्यात आले आहे. हा ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळवून घेण्याचा प्रयत्न आहे. ओबीसी यांच्यासाठी वेगळे ताट राहील असे तोंडी आश्वासन देत असताना ओबीसी कोट्यातून डल्ला मारण्याचा आडमार्ग शोधण्यात आला आहे. यामुळेच ओबीसी वर्गात अस्वस्थता व असुरक्षितता निर्माण झाली आहे. सरकारचे हे वर्तन बेजबाबदार, पक्षपाताचे व दडपशाहीचे व दादागिरीचे. अशा प्रकारे गरीब मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे ताबडतोब थांबवण्यात आले पाहिजे व गेल्या एक वर्षात दिलेली कुणबी जात प्रमाणपत्रे रद्द करण्यात यावीत अशी मागणी या माध्यमातून करण्यात आली आहे. आता यामुळे मनोज जरांगे पाटील आणि prakash ambedkar यांच्यामध्ये तणाव वाढू शकतो असं बोललं जातंय. मात्र मराठा समाज वंचितला मतदान करणार नाही असं विचार आंबेडकर यांना पटला असावा, म्हणून ओबीसी समाज घटकांना सोबत घेतल्यास फायदा होऊ शकतो असं म्हणून त्यांनी हा ठराव मांडला असावा असंही बोललं जातंय. संविधानाची आरक्षण नीती आणि आरक्षणामागील सामाजिक भूमिकेशी द्रोह करण्याचा अपराध सरकार व आरक्षण विरोधक करतात. त्यामुळे समाजातील सामाजिक सौहार्द व बंधुभावाला तडे जात असल्यामुळे सगळे सोयरेचा अध्यादेश रद्द करण्यात यावा अशी मागणी देखील यात करण्यात आली आहे. म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांना न रुचणारा आणखीन एक ठराव आंबेडकर यांनी मांडलाय. यामागे लोकसभेला मराठा समाजाचा आलेला अनुभव हे कारण असू शकतं असंही बोललं जातंय. त्यानंतर मायक्रो ओबीसीसाठी रोहिणी आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात याव्यात. आता खाजगीकरणात आरक्षणाची तरतूद करण्यात यावी. एस सी एस टी प्रमाणपत्रे ओबीसीना घटनात्मक आरक्षणाची तरतूद करण्यासाठी संसदीय तसेच न्यायालयीन लढा लढणार. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी हे तत्व करण्याचा देखील ठराव यात मांडलाय. म्हणजेच S T S C O B C या सगळ्यांना आपल्याकडे ओढण्यासाठी हा वंचितचा मास्टर स्ट्रोक ठरणार असं बोललं जाते. विशेष म्हणजे यात खाजगी आरक्षणाची तरतूद ही संकल्पना प्रभावी ठरू शकते अशी चर्चा आहे. आता याच्या पुढे जाऊन मुस्लिम द्वेषापोटी व हिंदू वोट बँकेसाठी राज्य सरकार मुस्लिमांचा पाच टक्के शैक्षणिक आरक्षण लागू करत नाहीये, ते तत्काळ लागू करण्यात यावा ही मागणी करून त्यांनी मुस्लिम समाज देखील त्यात समाविष्ट करून घेतलाय. याचाच अर्थ जे समाज घटक निवडणूक प्रक्रियेत निर्णायक ठरू शकतात, विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील अफेक्ट असताना त्या सर्व घटकांना एकत्र बांधण्यासाठी वंचित प्रयत्न करत असल्याचं दिसतंय अशी चर्चा आहे. आता यामध्ये शेवटचा ठराव अतिशय विलक्षण आणि महत्त्वाचा ठरतो, कारण यातून त्यांनी आरक्षणामुळे सर्व समाजावर नोकरी आणि शिक्षणात अन्याय होत असल्याची बातमी करून समाजात जातीय तेढ वाढवणारे सामाजिक अस्वस्थता निर्माण करणारे काही घटक सक्रिय असल्याचे दिसून येते. अशा पद्धतीची तेढ निर्माण होऊ नये यासाठी नोकरी आणि शिक्षणातील जागांची उपलब्धता वाढवण्यात यावी अशी मागणी केली आहे. आता हे सगळे ठराव आणि त्याचे एकंदरीत स्वरूप आणि त्यामागची भावना आपण पाहिली आहे. वंचितने खेळलेला हा डाव प्रभावी ठरेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.